नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. तुम्ही स्वतःला काय समजता, राजकारणी आहात की गावगुंड? अजित पवारांच्या धमक्यांवरून दमानी यांचा संताप. मावळ आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातील सभेदरम्यान अजित पवारांनी आमदार अशोक पवार आणि खासदार अमोल कोल्हेंना चांगलाच दम भरला. उद्धव ठाकरेंचे योगदान काय? मुख्यमंत्री शिंदे यांचा थेट सवाल. सरकारचे नेतृत्व करण्यात अपयशी ठरले उद्धव ठाकरे. मुख्यमंत्री असताना शिवसैनिकांवर अन्याय. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा वाराणसीत भव्य रोड शो. 6 किलोमीटरपर्यंत दुतर्फी गर्दी, सोबत मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सुद्धा. जैन समाज बाहेर पडला तर महायुतीला कोणी रोखू शकणार नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जैन समाजाला साद. विकसित भारतासाठी महायुतीला मतदान होणार. शिंदे सरकारच्या अन्यायाची परतफेड करणार, आदित्य ठाकरे यांचा निर्धार. मुंबईतून सर्व उमेदवार निवडून आणणार. केजरीवालांसारख्या नेत्याला सूडबुद्धीनेच अटक, तर सत्तेसाठी शिंदेंचे दिल्लीसमोर लोटांगण. आता नेपाळचा खोडसाळपणा, 100च्या नोटेवर भारतीय भूभागासह नकाशा. राज ठाकरेंचे राजकारण शेवटाच्या जवळ, जितेंद्र आव्हाड यांचे प्रत्युत्तर. तर हिंदू मुस्लिम परप्रांतीय मराठी अशी भांडणेच करायची का, आव्हाडांची प्रश्नांची सरबत्ती. महाराष्ट्रात टक्का वाढेना, देशातील 96 मतदारसंघात सरासरी 63% मतदान. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक तर जम्मूत सर्वात कमी. राज्यात बीड आघाडीवर तर पुणे आणि शिरूरची पिछाडी. पाकिस्तानला बांगड्या घालायला लावू, पंतप्रधानांचा इशारा. इंडिया आघाडी डरपोक असल्याचा सुद्धा केली टीका. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.